नमस्कार प्रेक्षकांनो, झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस पार पडला आहे आणि या व्हिडिओजमध्ये आपण या पुरस्कार सोहळ्यातील विजेत्यांची यादी बघू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री वैदेही परशुरामी सर एक दोन तीन चार या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता महेश मांजरेकर जुनं फर्निचर या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आदिनाथ कोठारे पाणी या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी वैदेही परशुरामी व निपुण धर्माधिकारी. सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता मकरंद अनासपुरे नवरदेव बी एस सी ॲग्री या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री नम्रता संभेराव नाजक घुमा नाच गं घुमा या चित्र सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट चित्रकार सर्वोत्कृष्ट गीतकार आदिनाथ कोठारे व मनोज यादव पाणी या सिनेमासाठी. विशेष योगदान पुरस्कार महिला छाया कदम विशेष योगदान पुरस्कार. पुरुष श्रेयस तळपदी ब्लॉकबस्टर सिनेमा दोन हजार पंचवीस नवरा माझा नवसाचा टू. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता क्षितिज दाते धर्मवीर टू या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री अश्विनी भावे घरत गणपती या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट बालकलाकार मायरा व्या वायकुळ नाच गं घुमा या सिनेमासाठी. मराठी पाऊल पडते पुढे पुरस्कार दिग्दर्शक Aditya Sarpotdar. Most natural performance of the year पुरस्कार प्राजक्ता माळी. सर्वोत्कृष्ट प्रतिभाशाली पदार्पण पुरस्कार सुहास देसले. सर्वोत्कृष्ट रंगभूषा महेश बराटे फुलवंती या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट वेशभूषा मानसी अत्तरदे फुलवंती या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शक डॉक्टर सुमित पाटील. सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक उमेश जाधव फुलवंती या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट संकलन सुहास देसले अमलतास या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट छायाचित्रण महेश लिमये फुलवंती या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट ध्वनिमुद्रण अन अम अनमोल भावे पाणी या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत अमोल दडफळे, भूषण माटे, जॉन मॅथ्यू अमलताश या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट कथा सुहास देसले अमलताश या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट पटकथा नितीन दीक्षित पाणी या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट संवाद महेश मांजरेकर जुनं फर्निचर या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक गुलराज सिंग पाणी या चित्रपटासाठी.
सर्वोत्कृष्ट पार्श्वगायन राहुल देशपांडे, अमलताश या सिनेमासाठी. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका वैशाली माडे, फुलवंती या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट चित्रपट पाणी. झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवेदा निवेदिता सराफ यांनी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. निवेदिता सराफ, जीवन गौरव पुरस्कार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.